आपण पाहत आहे एम ट्वेंटी फोर न्यूज. आपण पाहत आहे एम ट्वेंटी फोर न्यूज.
Shri Dhondiraj Maharaj पलुषा पावन नगरीमध्ये आम्ही साकारली आहे निसर्ग सिटी. या निसर्ग सिटीच्या अभूतपूर्व यशानंतर आता आम्ही श्री चौंडेश्वरी देवीच्या पावन स्पर्शाने पावन झालेल्या आष्टा नगरीमध्ये घेऊन येत आहोत Elegance Villa two B H K bungalow project. या प्रोजेक्टची खास वैशिष्ट्ये म्हणजे अगदी हाकेच्या अंतरावरती असणारे पोलीस स्टेशन, ज्ञानाचे भंडार रयत शिक्षण संस्था, तर काही अंतरावर नगरपालिका मार्केट. याशिवाय सिटीमधील रस्ता डांबरीकरण असणार, अंडरग्राऊंड ड्रेनेज, वास्तुशास्त्रानुसार बांधकाम, सर्व बांधकाम हे कुंभारी वीटमध्ये, नामांकित कंपन्यांचे स्टील, सिमेंट, कलर वायडिंग व प्लंबिंग मटेरियल हे सर्व उत्कृष्ट दर्जाचे. मग वाट कसली बघताय? आजच आपले बुकिंग करा आणि Elegance Villa two B H K bungalow प्रोजेक्टच्या माध्यमातून आपल्या स्वप्नातील घराचे स्वप्न साकार करा. साईट पत्ता क्रांतीवीर लक्ष्मीबाई नायकवडी नगर, आष्टा महाबीच समोर व रयत शिक्षण संस्था वसतिगृहाच्या बाजूस. संपर्क अठ्ठ्याण्णव पन्नास नव्वद सत्तावन्न सोळा, शहाण्णव पासष्ट बारा अठ्ठावीस सत्तावन्न, नव्याण्णव सत्तर सत्याहत्तर सत्तेचाळीस शून्य दोन.
उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या कार्यालयाच्या विशेष वैद्यकीय मदत कक्षाच्या वतीने मोफत सामुदायिक आरोग्य शिबिरांचे आयोजन. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचा दिनांक सतरा सप्टेंबर रोजी झालेल्या वाढदिवसानिमित्ताने दिनांक सतरा सप्टेंबर ते दिनांक सतरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस या कालावधीत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या कार्यालयांतर्गत कार्यरत विशेष वैद्यकीय मदत कक्षाच्या वतीने मोफत सामुदायिक आरोग्य शिबिरांचे आयोजन करण्यात आले आहे. सामुदायिक आरोग्य शिबिरांमध्ये सुमारे पंधराशे रुग्णालयांचा समावेश असणार आहे. त्याचबरोबर वैद्यकीय शिक्षण, सार्वजनिक आरोग्य, नगरविकास, ग्रामविकास विभाग, धर्मादाय आयुक्त कार्यालय, महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ, निरामय सेवा फाउंडेशन, धर्मादाय रुग्णालय, धर्मादाय संस्था, मेडिकल असोसिएशन, शासकीय वैद्यकीय महाविद्यालये आणि लोकसहभागातून हे आरोग्य शिबिरे पार पडणार आहेत. झोपडपट्ट्यांमध्ये वाड्या वस्त्यांवर पंचवीस हजाराहून अधिक शिबिरांचे आयोजन करण्यात आले आहे. सुमारे चाळीस लाख नागरिकांच्या आरोग्य तपासण्या करण्याचे ध्येय निर्धारित केले आहे. एक सप्टेंबर ते एकतीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस दरम्यान सकाळी साडेआठ ते दुपारी साडेबारा या वेळेत या शिबिरांचे आयोजन होणार असून याचा जास्तीत जास्त नागरिकांनी लाभ घ्यावा असे आवाहन उपमुख्यमंत्री कार्यालयाच्या वैद्यकीय मदत कक्षाच्या वतीने करण्यात आले आहे. शिबिरांमध्ये रुग्ण तपासणीसोबतच एकोणसाठ प्रकारच्या रक्त चाचण्या, ई सी जी यांसारख्या तपासण्याही केल्या जाणार असून आवश्यक औषधांचे वाटप केले जाणार आहे. त्यासोबतच आयुष्यमान भारत योजना, आभा कार्डचे वितरण करण्यात येणार आहे. रोगाचे निदान झाल्यास रुग्णांवर शासनाच्या आरोग्यविषयक योजनांच्या माध्यमातून उपचार केले जातील. यासाठी उपमुख्यमंत्री कार्यालयाअंतर्गत राज्यस्तरीय विशेष वैद्यकीय मदत कक्ष समन्वय साधणार आहे.
निर्धनसाठी निर्धनांसाठी एक लाख ऐंशी हजार रुपये तर दुर्बल घटकांसाठी तीन लाख साठ हजार रुपये एवढी रक्कम वाढवली आहे. त्यामुळे कुणीही निर्धन व दुर्बल घटकातील रुग्ण उपचारापासून वंचित राहणार नाही. मोफत व सवलतीच्या दरात उपचार मिळवण्याकरिता अधिक माहितीसाठी एक आठ डबल झिरो एक तेवीस बावीस अकरा या टोल फ्री क्रमांकावर तसेच झिरो बावीस बावीस झिरो दोनशे पंचेचाळीस या दूरध्वनीवर संपर्क साधावा, असे आवाहनही उपमुख्यमंत्री कार्यालयाअंतर्गत कार्यरत वैद्यकीय मदत कक्षाच्या वतीने करण्यात आले आहे.